नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण करणार आहोत तिळगुळाची चिक्की किंवा वडी. चला तर बघूया कशी करायची. त्यासाठी गूळ घेतला आहे, तो असा चिरून घेऊ बारीक, एकदम बारीक चिरून घेतला की लवकर विरघळतो गूळ, पाक पटकन तयार होतो. त्यामुळे असा चिरून घ्यायचा गूळ किंवा किसणीने किसून घ्यायचा. आता इथे आपला गूळ झाला आहे चिरून. गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक वाटी तीळ घालायचे. आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. गावरान तीळ आहेत माझे, तुम्ही पांढरे तीळ घेतले तरी चालतील. गावरान तीळ थोडेसे असे काळपट असतात आणि बाजारामध्ये पॉलिश केलेले पांढरे शुभ्र तीळ पण मिळतात. कोणतेही तीळ वापरू शकता. याला आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचे आहे. खूप जास्त पण तीळ भाजायचे नाही, नाहीतर ते कडवट लागतात. चटचटायला लागले, उडायला लागले तडतड किंवा थोडासा वास सुटला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर भाजून झालेत आपले तीळ, इथे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड होऊ देऊ याला. आता इथे तीळ आपले थंड झालेत, याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ आणि बारीक वाटून घेऊ. बारीक वाटून घ्यायचे तीळ आपल्याला. ते वाटून झाले तीळ आपले, मस्त एकसारखे वाटून झालेत. आता याला बाजूला ठेवू, एक ताट घेऊ आणि त्याला तूप लावून घेऊ थोडंसं. तुपाने ग्रीसिंग करून घेऊ ताटाला. आता ताटाला तूप लावून पण झालं आपलं. गॅसवर एक कढई ठेवली आणि ज्या वाटीनं आपण एक वाटी तीळ घेतले होते त्याच वाटीनं एक वाटी गूळ घेतला आहे आणि अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी घेतलं आहे. आता याचा पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला. गूळ विरघळून उकळी येईल याला आता. त्यानंतर थोडा वेळ शिजू द्यायचं आहे. याच्यामध्ये बारीक केलेली विलायची टाकू, साखर घालून बारीक केलेली विलायची आहे.
2 मिनिट शिजला आपला पाक. तर आपण बघू तयार झाला आहे का. तर एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये पाक टाकून बघू. तुम्हाला जर वडी मऊ करायची असेल तर पाक फक्त असा गोळी बनलेला असाच ठेवा, पण चिक्की तुम्हाला कडक करायची असेल कुरकुरीत तर पाक आणखी होऊ द्यायचा. याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकले, तुपाने छान चकाकी येते आपल्या चिक्कीला. परत एकदा पाक चेक करून बघू. इथे बघू शकता असं प्लेटवर आपटवलं की वाजतं हे कटकट आणि पटपट मोडते ही काडी पाकाची. असा कडक पाक करून घ्यायचा आहे आपल्याला, याने एकदम कुरकुरीत चिक्की होते आपली. आणि तुम्हाला मऊ करायची असेल तर पाक थोडासा कमी होऊ द्या. आता इथे आपला पाक तयार झाला आहे. याच्यामध्ये कूट टाकून घेऊ. थोडासा कूट शिल्लक ठेवला आहे मी, अगोदर मिक्स करून बघू. हा थोडासा मिक्स झाला की राहिलेला कूट पण याच्यामध्ये घालून घेऊ आणि याला चांगलं एकजीव करून घेऊ. एक वाटीच्या गुळाच्या पाकामध्ये बरोबर 1 वाटी तिळाचं मिश्रण बसलं आहे आपलं ते वाटण. गॅसवर हलवता येत नव्हतं म्हणून खाली कढई घेऊन हलवते मी. याला चांगलं एकजीव करून घेऊ. एकजीव झालं की तूप लावलेल्या ताटावर काढून घेऊ. हे गरम आहे तेव्हा असं चिकटतं, पण थंड झाल्यावर आपोआप ते सुटतं. थोडंसं थंड झालं की याला पसरून घेऊ सगळीकडे. तुम्हाला जशी जाड पातळ पाहिजे तशी चिक्की थापून घेऊ. अशा पद्धतीने याला पसरून घेऊ. थोडंसं गरमच आहे अजून मिश्रण, पण गरम आहे तोपर्यंतच पसरतं ते. आता इथे मिश्रण आपलं पसरून झालंय सगळं. आता याला एक वाटी घ्यायची आणि वाटीच्या बुडानं असं मऊ करून घ्यायचं. वरून जर खरबरीत भाग राहिला असेल तर असा वाटीने मऊ करून घ्यायचा.
आता झालं आहे आपली चिक्की पसरवून मऊ करून. आता ही थोडीशी गरम आहे अजून, अशी असतानाच आपण याच्या वड्याचा आकार याला देऊन ठेवू. पूर्ण थंड झाल्यावर वड्या पाडायला गेल्या तर त्या व्यवस्थित पडत नाहीत, वाकडे तिकडे होतात. त्यामुळे थोडंसं गरम असतानाच फक्त सुरीने असा आकार देऊन ठेवायचा वड्यांचा आणि वड्या पूर्ण थंड झाल्यावरच पाडायच्या. तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या लहान मोठ्या आकारात यांना कट देऊन ठेवा. आता इथे कट देऊन झालेत आपले सगळ्या चिक्कीच्या मिश्रणाला. आता याला थंड होऊ देऊ. अर्ध्या तासानंतर थंड झाली आपली चिक्की, तिला असं काढून घेऊ, म्हणजे मोकळं करून घेऊ. अजून पण पूर्ण थंड झालेली नाही आहे, म्हणजे वड्या पडतील एवढी थंड झालेली नाही आपली चिक्की. खालच्या बाजूनं गरमच राहते बराच वेळ, फक्त ती मोकळी झाली आहे पण थंड झालेली नाही आहे. आत्ताच वड्या पाडायची घाई करायची नाही, नाही तर आत्ता वड्या पाडायला गेले ना थोडंसं गरम असताना तर अशामध्ये रेषा रेषा तयार होतात आणि पूर्णपणे थंड झाल्यावर पाडल्या की बरोबर वड्या निघतात चिक्कीच्या. ते पूर्ण थंड झाली आपली चिक्की आता. आता पटपट तुटते. मस्त मस्त अशी चिक्की आपली तयार झाली आहे. बघू शकता छान वड्या पडल्यात आपल्या चिक्कीच्या. तुम्हाला तोडून दाखवते. एकदम कुरकुरीत अशी वडी तयार झालेली आहे. तुम्हाला मऊ हवी असेल तर पाक थोडा कमी होऊ द्या आणि एवढी जाडी एकदम बरोबर आहे चिक्कीची. अशा प्रकारे तुम्ही पण एक वेळ चिक्की नक्की करून बघा. आता मकर संक्रांत येते, त्याच्यासाठी तिळगुळाची चिक्की करा.